जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोरडेवाडी येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर वर्षाराणी गाडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मंचर नगरपंचायत मुख्याधिकारी गोविंद जाधव, सी ए अमोल मोरडे, मंचर पोलीस ठाणे अंमलदार एस एन घोडे, कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर पराडे, दत्तात्रय मोरडे, बबनराव मोरडे, ग्रामपंचायत सदस्य विशाल मोरडे, बाजीराव मोरडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष कांताराम मोरडे, सुरेश घुले, विठ्ठल मोरडे, राजू मोरडे, दिनकर मोरडे उपस्थित होते. प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक शैलेंद्र चिखले यांनी केले, तर सूत्रसंचालन महेश बढे आणि विजय घिसे यांनी केले. या दरम्यान दानशूर व्यक्तींचाही सन्मान करण्यात आला. मोरडेवाडी शाळेच्या दुसऱ्या मजल्यावरील वर्गखोल्यांच्या बांधकामासाठी देणगी देणारे डॉक्टर वर्षाराणी गाडे, सी ए अमोल मोरडे, मंगलादेवी शेगर, महेश बडे, पुष्पा कारले, रेश्मा ढोबळे, विद्या मोरडे, लता पाटील या दानशूर व्यक्तींचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. सायकल बँक उपक्रमाअंतर्गत चार विद्यार्थिनींना सायकलींचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम कैलासवासी नारायण भिकाजी थोरात पाटील यांच्या स्मरणार्थ सोनिया प्रवीण दसगुडे दोन सायकली, संस्कार फाउंडेशन मंचर व अजय घुले एक सायकल, गेनभाऊ महादू बागल यांच्या स्मरणार्थ इंदुबाई बढे, सिंधुबाई हिंगे, रंजना कराळे एक सायकल यांच्या माध्यमातून राबविण्यात आला. वैकुंठवासी मारुती धोंडीबा मोरडे अण्णा गुरुजी गुणवंत विद्यार्थी प्रोत्साहनपर बक्षीस योजनेअंतर्गत गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यात इयत्ता पहिली ते सातवीतील पंधरा गुणवंत विद्यार्थी, नऊ शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आणि त्यांच्या मार्गदर्शक शिक्षिका कविता वळसे, रुपाली होनराव यांचा समावेश होता. तसेच यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव तालुका पातळी प्रथम क्रमांक लोकनृत्य व वेशभूषा बडबडगीत, द्वितीय क्रमांक दहा मुली मोठा गट दहा मुली, जिल्हा पातळी द्वितीय क्रमांक लेझिम मोठा गट तीस मुले, स्वच्छता दूत चार विद्यार्थी, इस्रो व नासा निवड विद्यार्थी पाच विद्यार्थी, M S C I T परीक्षा शहाण्णव गुण मिळविणारी फाल्गुनी दिनेश सातोटे आणि अठ्ठ्याण्णव गुण मिळविणारी कल्याणी दिनेश खेडकर यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमानंतर मंचर नगरपंचायत व शामराव चंद्रकांत मोरडे यांच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. त्यानंतर आभार प्रदर्शन कान्होबा डोंगरे यांनी केले.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.